दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड येथील सकल मराठा समाजाच्या वतीने राजकॉर्नर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये लाखो महिला अनुयायांनी जय भवानी जय शिवराय, एक मराठा लाख मराठा असा जयघोष करत आपला सहभाग नोंदविला होता.
परभणी येथे काल जरांगे पाटील यांचा भव्य म- मोर्चा निघाला होता. आज नांदेड जिल्ह्यामध्ये अ, त्यांचा मोर्चा निघाला. कसं वाटत आहे आपल्याला? आपली मराठा आरक्षणाबद्दल काय भूमिका आहे?
खरं तर पाहायला गेलं मराठा आरक्षणाची ही लढाई, गरजवंत मराठ्यांचा लढा हा उभारलेला मनोज जरांगे जरांगे दादा हे आज आगमन झालेले आहेत. इथे लाखोंचे मावळे नाही तर कोटींमध्ये ड्रोन कॅमेऱ्यातही न मावणारा मावळा आज इथे सच्चा मावळा मराठा आरक्षणासाठी लढणारा धगधगती मशाल घेऊन मनोजदादा जरांगे आज नांदेड जिल्ह्यात आहेत. आज इथे मुक्काम करून उद्या उद्या लातूरला ते अ, असा जो जो मोर्चा निघाला आहे, जो जो शांततेचा संवाद निघालेला आहे तो उद्या निघेल आणि तो लातूरला असेल.